नमस्कार मित्रांनो, UmaShekhar aadhyatma चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्यात भगवान शिवाचा रुद्राभिषेक करण्याची सोपी पद्धत कोणती आहे ते पाहणार आहोत. पहा, श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच सर्व भक्त श्रावण महिन्यात भगवान शिवाचा रुद्राभिषेक करू इच्छितात, जेणेकरून त्यांच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवनातील समस्या दूर होतील. परंतु रुद्राभिषेक करण्यासाठी एक लांब आणि गुंतागुंतीचा विधी सांगितला जातो, ज्यामुळे बरेच भक्त ते करू शकत नाहीत. रुद्राभिषेक आणि वेळ निघून जातो, श्रावण महिनाही निघून जातो. म्हणून मी आज तुम्हाला अशी सोपी पद्धत सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही स्वतः घरी रुद्राभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे वेळ असेल, तुमच्याकडे पैसे असतील तर तुम्ही पंडितजींना बोलवून तुमच्या घरी रुद्राभिषेक करू शकता किंवा तुम्ही शिव मंदिरात जाऊन ते करू शकता. परंतु जर तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि पैसेही कमी असतील तर तुम्ही स्वतःही रुद्राभिषेक करू शकता. कोणत्याही पंडितजींच्या मदतीशिवाय हा सोपा मार्ग कोणता असेल, रुद्राभिषेक कसा करायचा याची संपूर्ण प्रक्रिया आपण समजून घेऊया. पहा, तुम्ही श्रावण महिन्यातील 4 महत्त्वाच्या सोमवारी रुद्राभिषेक करू शकता. तुमच्या घरी त्यासाठी लहान शिवलिंग, ज्यांच्या घरात लहान शिवलिंग आहे ते चांगले आहे. जर तुमच्याकडे लहान शिवलिंग नसेल तर तुम्ही बाजारातून आणू शकता. पूजा दुकानामध्ये नर्मदेश्वर छोटे शिवलिंग उपलब्ध आहे. 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. यावेळी श्रावणाचा पहिला सोमवार 28 जुलै रोजी आहे. श्रावण महिन्यातील श्रावणाचे सर्व सोमवार खूप खास मानले जातात. शिवाची पूजा केली जाते. वर्षातील सर्व सोमवार भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वोत्तम मानले जातात. श्रावण महिन्यात सोमवारचे महत्त्व आणखी वाढते. श्रावणामध्ये सोमवारी उपवास केल्याने भगवान शिवासह देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. भगवान शिवाच्या पूजेचे अनेक नियम आहेत, परंतु रुद्राभिषेक आणि जलाभिषेक हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. भगवान शिव जलाभिषेकाने प्रसन्न होतात, परंतु अभिषेक संबंधित काही नियम आहेत जे सर्वांना जाणून घेणे महत्त्वाचे आहे. श्रावण सोमवारी रुद्राभिषेक करण्याची पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. सर्वप्रथम स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला आणि भगवान शिवाचे ध्यान करा. रुद्राभिषेक करताना शिवलिंग उत्तर दिशेला ठेवावे आणि रुद्राभिषेक करणाऱ्या लोकांनी पूर्वेकडे तोंड करावे. श्रावण सोमवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केल्यानंतर श्रावण सोमवारचा व्रताचा संकल्प करावा. नंतर गंगाजल शारंगीमध्ये टाका आणि शिवलिंगाला अर्पण करा. या दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महामृत्युंजय मंत्र, शिवतांडव स्तोत्र. शिवलिंगाला गंगाजल अर्पण केल्यानंतर भगवान भोलेनाथाला दूध, दही, तूप, मध, उसाचा रस, मोहरीचे तेल, सुगंधी तेल अर्पण करा. रुद्राभिषेक करताना शिवमंत्राचा जप करावा. आता पांढऱ्या चंदनाची पेस्ट बनवा आणि शिवलिंग सजवा. यानंतर शिवाला आवडते वस्तू जसे की सुपारी, अक्षता, अबीर, बेलपत्र, रोली, रोली म्हणजे लाल आणि पिवळा धागा, मोली, भांग, जानवे, धोत्रा, फुले, इबी, नारळ इत्यादी त्यांना अर्पण करा आणि शिवलिंगाला फळे आणि मिठाई अर्पण करा. कुटुंबासह शिवशंकराची आरती करा. शिवजींच्या आरतीनंतर संपूर्ण घरात अभिषेकाचे पाणी शिंपडा. अभिषेक करताना शिवमंत्राचा जप करत राहणे चांगले मानले जाते.
धूप आणि दिव्याने पूजा करा. कुटुंबासह आरती करा आणि प्रसाद वाटा. असे मानले जाते की संपूर्ण घरात शिवाच्या रुद्राभिषेकाचे पाणी शिंपडल्याने आजार दूर होतात. श्रावण महिन्यात रुद्राभिषेक केल्याने ग्रहांचा अशुभ प्रभाव देखील कमी होऊ शकतो. 4 ऑगस्ट रोजी दुसरा श्रावण सोमवार आहे. सध्या या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.